तर नमस्कार मंडळी, तर रामकृष्ण हरी. तर आपण जेजुरी येथे रात्री मुक्कामी होतो महाराज. जेजुरी येथे मस्तपैकी दर्शन झालं, झालं ना?
दर्शन झालं.
तर आता पुढचा मुक्काम आपला वाल्हे येथे असणार आहे. तर आपण चाललो पायी. आता सर्व वारकऱ्यासोबत आनंद घेतायचा. आणि आनंद कसा आहे महाराज?
एकदम मजात.
तर चला, भरपूर असे वारकरी
सगळीकडची संगत गावात.
सगळे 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 भरपूर अशी गर्दी आणि सोहळ्यामध्ये म्हणजे एक ना म्हणजे तुम्ही 4-5 आठवडाभर नाही तर 15 दिवस अख्खा सोहळा पूर्ण कंप्लीट करायला आनंदी आनंद हा महाराज, बरोबर आहे ना?
एकदम आनंद.
तर चला, भेटत राहू असं आपण थोडीफार वारकऱ्यासोबत मुलाखत घेऊ आणि वाल्हेमध्ये आगमन होईल पालखीचं कशा पद्धतीने होतंय काय दाखवायचा प्रयत्न करतो आपल्या छोट्याशा चॅनलमधून. चला मग, रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
महाराज, कसं काय?
एकच नंबर.
हा, आनंद खरंच.
सगळीकडे म्हणजे बाळू महाराजांनी आता
बाळू महाराज येत सोबत आणि खरंच म्हणजे जे पायी दिंडीमध्ये आपण आनंद घेतो महाराज, म्हणजे वेगळंच वाटतं की नाही?
एकच नंबर.
हा, हे वारकरी येतो सोबत. आता दुसरा विसावा आहे. आपण जेजुरीपासून निघलो होतो का, दोन विसावे असतात. आता ह्यो दुसरा विसावा आहे माऊलीचा. आपण पण इथं थोडंसं थांबलो. भरपूर असे सगळे मंडळी थांबलेत. तर काही चालू आहे इथं पद्धतीनं एकदम म्हणजे आनंद.
आराम घेते, आनंदाचा आराम.
अजून एकदम भारी चाललंय होय.
एकदम मस्त चाललंय.
आता
नानाची ना आमची गाठ नाही अजून.
नाही, वहीन वहीन आपले गावकरी माग चालू आहे इथं. आता काय भेट होती, चालू आहे, आम्ही चालू आहे इथं. पाहत राहा आपली दिंडी, माऊलीचा सोहळा. जय हरी, रामकृष्ण हरी. तर अशा प्रकारे संपूर्ण विसावा झालाय महाराज. तर आता पुढच्या विसाव्याला निघलेली आहे. आजचा दोन विसावे आणि अजून तिसरा विसावा पुढच्या स्टॉपला होणार आहे. तर थोड्या टायमानं आपण वाल्हे इथं भेटू. वारकरी चाललेत आपले. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरीच्या गजरामध्ये सर्व असं वारकरी चाललेले आहेत.
ते पाहणे नाही असा सुंदर असा सोहळा आज इथे झालेला आहे आणि त्या सोहळ्याची गेले 3 वर्ष सातत्याने मिळत आहे आणि त्या साहेब पूर्णपणे सोहळा करतात.
सुंदर super coconut cookies. Jagreet. Sunday super coconut cookies. Jagreet.